मित्रांनो, pm Kisan Samman Nidhi योजनाचा 17वा हप्ता कधी येणार याची तारीख केंद्र सरकारने जाहीर केलेली आहे. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया सहा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही देशातील गरजू शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून चालवली जाणारी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. केंद्र सरकारच्या या योजनेअंतर्गत दर 4 महिन्यांनी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 2-2 हजार रुपये थेट पाठवले जातात. अशा प्रकारे प्रत्येक लाभार्थ्याला एका वर्षात 6,000 रुपयांची आर्थिक मदत मिळते. या योजनेतून पात्र शेतकऱ्यांना आतापर्यंत 16 हप्ते देण्यात आले आहेत. 28 फेब्रुवारी रोजी 16वा हप्ता जारी करण्यात आला होता. या सुमारे 9 कोटी पात्र शेतकऱ्यांना पैसे देण्यात आले. मित्रांनो, त्यानंतर आता जे 17वा हप्ता आहे ते 18 जूनला येणार आहे, अशी माहिती केंद्र सरकारने दिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.